ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
पालकमंत्री दादा भुसे यांच्या विशेष प्रयत्नातून नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे किट व रेशन कार्ड वाटप. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या मंडळामार्फत कामगारांना विविध योजनांचा लाभ दिला जात आहे. पालकमंत्री दादा भुसे यांच्या मार्गदर्शनाने व राजूभाऊ अलिझाड यांच्या प्रयत्नाने नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे किट, भांडे, श्रावणबाळ पत्रक, रेशन कार्ड इत्यादी योजनांचे वाटप मंत्री महोदय यांच्या हस्ते करण्यात आले. शासनाच्या वतीने 1200 गृहोपयोगी वस्तूंचे किट रजिस्ट्रेशन केलेल्या कामगारांना उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच मंत्री महोदयांनी कामगारांना संबोधित केले. पालकमंत्री भुसे बोलले की कामगारांना जेवढ्या सुविधा उपलब्ध करता येतील त्यासाठी मी कटिबद्ध राहील व पाठपुरावा करत राहील. त्या एक ना अनेक योजना कामगारांपर्यंत पोहोचविण्याचे कार्य मी करेल. यावेळी मंत्री महोदयांच्या हस्ते कामगारांचे मार्गदर्शक राजूभाऊ अलिझाड व नानाभाई निकम यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर राजूभाऊ अलिझाड यांनी आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, शिवसेना ज्येष्ठ नेते, युवा नेते, शिवसेना युवा सेना पदाधिकारी, शिवसैनिक व मोठ्या संख्येने कामगार बांधव व महिला भगिनी उपस्थित होत्या. गर्जना न्यूज, किशोर पगार, दाभाडी.
जे आमचे बंधू, ज्या आमच्या भगिनी बांधकाम कामाशी संबंधित, मग कोण पाया खोदायला जात असेल, कोण गवंडीच्या हाताखाली कामाला जात असेल, कोण बिगारी म्हणून काम करत असेल, कोण सेंटरिंगच्या तिकडे कामाला जात असेल, अशा बांधकाम क्षेत्राशी संबंधित असलेल्या कामगारांच्यासाठी सरकारने योजना काढलेली आहे. पाठीमागच्या काळामध्ये अशा कामगारांच्यासाठी एक पेटी दिली जायची. त्या पेटीमध्ये त्या कामगारासाठी जेवायचा डबा असेल, त्याला पायात घालण्याच्यासाठी बूट असेल, हेल्मेट असेल, बॅटरी असेल, की जेणेकरून त्या कामगाराचा सुरक्षिततेची काळजी सरकारच्या वतीने त्या ठिकाणी घेतली जात होती. मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी संपूर्ण मंत्रिमंडळाला आणि कामगार मंत्र्यांना आदेश दिले, त्यांच्या कामगारांच्या सुरक्षिततेचं किट तर आपण दिलं, त्याची काळजी आपण घेतली, परंतु त्याच्या कुटुंबाची पण काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून अशा कामगार क्षेत्राशी संबंधित असलेल्या कामगारांना त्यांच्या संसार उपयोगी भांड्यांचं एक किट, हे साहित्य देण्याचा आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिला. मी आपल्या सर्वांच्या वतीने मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचा आभार व्यक्त करतो. गोरगरिबांच्यासाठी त्यांनी चांगला निर्णय त्या ठिकाणी केला. मला माहिती आहे तुम्ही 10 वाजेपासून आलेले आहेत, वेळ भरपूर झालेला आहे. किती? 6 वाजेपासून? आज आपले जे लहान मुलं आहेत शाळेत जातात, त्या लहान मुलांच्यासाठी आम्ही सहल ठेवलेली होती आणि एक 3 तासापासून त्या लहान मुलांचा सहलीचा कार्यक्रम जवळपास 1,500-1,000 मुलं आपल्या मालेगावचेच त्या ठिकाणी त्याचं सहल आम्ही केलेली होती आणि म्हणून थोडासा उशीर झाला, मी माफी मागतो. मला सांगायचं तात्पर्य एवढं आहे, सरकार योजना भरपूर चांगल्या करतात, परंतु तळागाळातल्या माणसापर्यंत त्या पोहोचल्या पाहिजेत आणि हे काम त्या ठिकाणी शासकीय अधिकारी आणि वेगवेगळ्या पक्षांचे जे कार्यकर्ते असतात त्यांचं काम आहे की तळागाळातल्या माणसापर्यंत त्या योजनेची माहिती पोहोचवली पाहिजे.
आज आपल्या दाभाडी गावामध्ये सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असताना मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि तालुक्यातील सर्व कामगार बांधवांच्या वतीने माननीय राजूजी अलिझाड यांचं अभिनंदन करतो. त्याच्यासोबतच प्रत्येक गावामध्ये स्थानिक पातळीवरचे आपले पदाधिकारी, आपले संजय गांधी निराधार समितीचे सन्माननीय सदस्य, मग आता दाभाडीचा जर विषय असेल तर आपले नानाभाई, करजगव्हाण त्या पॉकेटचा विषय असेल तर भगवान भाऊ मालपुरे, रावळगाव पॉकेटचा विषय असेल तर आपला युवराज कदम, आणि त्याला गाव पातळीवर तुम्ही सर्वांनी पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी साथ दिली. कारण कोणत्या पण योजनेचा लाभ घेताना कागदपत्रांची पूर्तता केल्याशिवाय त्या योजनेचा लाभ मिळत नाही. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात आज इथे किती लोकांना देतोय आपण? 1200. इथे 1200. आणि मला वाटतं की आपल्या तालुका पातळीवर आत्ताच्या घडीला 6,500 लोकांना हे साहित्य आपण त्या ठिकाणी देणार आहोत. मला वाटतं हे एक पुण्याचं काम आहे, पुण्याचं काम आहे. कदाचित आपल्यापैकी काही लोक राहिली असतील की जे या नियमांमध्ये या बांधकाम क्षेत्राशी संबंधित कामावर जातात, परंतु त्यांची अद्याप नोंद झालेली नसेल. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुद्धा या पद्धतीने कागदपत्रांची पूर्तता करून या योजनेचा लाभ दिला जाईल, हे पण मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. राजूजी अलिझाड, नानाभाई, मग सर्व पदाधिकारी असतील, गावोगावचे सर्व पदाधिकारी, मी तुमचं तालुक्याच्या सर्व जनते.